नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय व्हेज चीज पराठा. तर इथं बघा आपण गव्हाचं पीठ घेतलेले आहे. तर एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतले, चीज घेतले आपण. त्यानंतर इथं दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. तर इथं चिली फ्लेक्स घेतलेत, ओरेगानो घेतलेत आपण. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले, थोडंसं पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर सगळ्यात आधी बघा इथं आपण पीठ येते चांगलं चाळून घेऊया. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, मोठी परात घेतली, परातीमध्ये पीठ आपण चाळून घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपण आता इथं थोडं थोडं पाणी टाकून रोजच्या जे चपातीप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता हा पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. पीठ आपण मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता आता ह्याला आपण एक वीस मिनिटं चांगले भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण पराठ्याच्या आतलं स्टफिंग बनवून घेऊया. तर इथं बघा तेल टाकले आपण थोडंसं, तेलामध्ये कांदा टाकून घेऊया. त्यानंतर त्याच्यावर आपण थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता कांदा आपल्याला दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर पूर्ण कांदा परतवायचा नाही आपल्याला, अर्धवटच आपण हा कांदा परतून घेणार आहे. त्यानंतर ह्याच्यात आपण एक ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची बारीक कट करून घेतली, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेतली. आता ढोबळी मिरची आणि कांदा चांगला परतून घेतला. त्यानंतर ह्यात चिली फ्लेक्स टाकले, ओरेगानो टाकले एक एक चमचा आपण, एक दोन छोटे चमचे भरून ह्या दोन्ही आपण ओरेगानो आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलेत. वरून थोडं चवीनुसार मीठ आणि मस्त हिरवी कोथिंबीर वरून टाकलेली आहे. आता स्टफिंग आपलं हे थोडं एक दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. तर स्टफिंग बघा आपलं परतून झालं, एका पसरट ताटामध्ये थंड व्हायला ठेवले मी. आता तोपर्यंत आपल्याला इथं चीज येते खिसून घ्यायचे. कुठलंही तुम्ही चीज घ्या, ते खिसून घ्या तुम्ही इथं. तर चीज छान असं खिसून घेतलंय बघा एकदम बारीक किसणीने. आता ते आपल्या ह्या स्टफिंग मध्ये मिक्स करायचे.
पीठ पण आपलं आता चांगलं भिजलेलं आहे. पंधरा वीस मिनिटं पीठ आपण हे भिजून घेतलेलं आहे छान असं मऊसूत असं पीठ आपलं झालेलं आहे. तर आता चपाती जी जशी बनवतो तेवढ्या आकाराची गोळे आपल्याला इथे घ्यायचे. तर मी इथं दोन गोळे काढून घेतलेले आहेत. तर आता छान अशा आपल्याला दोन चपात्या बनवून घ्यायच्यात सगळ्यात आधी. अगदी पातळ नाही, अगदी जाड नाही, मध्यम अशा दोन चपात्या आपण इथं करून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीची आपली पहिली चपाती तयार झालेली आहे. दुसरी चपाती आपण अशी छान लाटून घेतली. आता आपलं स्टफिंग चांगलं थंड झालेलं आहे. आता ते आपल्याला मधोमध ह्याच्यात भरून घ्यायचे. आता हाताने आपल्याला हे सगळं असं पसरून घ्यायचं. तर इथं बघू शकता सगळीकडनं आपण हे पसरून घेतले गोल आकारावर. त्यानंतर पुन्हा ह्याच्यावर मी चीज किसून टाकते. तर मस्त सगळीकडनं आपण चीज पसरून घेऊया याच्यावर. चीज पसरून झाले, आता दुसरी चपाती आपल्याला घ्यायची आणि ह्याच्यावर बरोबर अशी टाकून द्यायची आणि हे आपल्याला पूर्ण असं बंद करून घ्यायचे. वरून थोडी पिठी टाकून हळूवार थोडंसं मी लाटण्याने ह्याला लाटून घेते, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते सगळीकडे पसरलं जाईल. तर दोन्ही साईडने आपण छान हे लाटून घेऊया. तर दोन्ही साईडने लाटून झाले. तवा पण आपला गरम झालेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. त्याच्याऐवजी तुम्ही बटरही टाकू शकता. आणि आपला पराठा आहे तो आपण तव्यावर टाकून देऊया. तर इथं बघू शकता मस्त गुबगुबीत असा हा पराठा मी तयार केलेला आहे. खालच्या साईडने आपल्याला चांगला ह्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. वरून पण थोडं तेल टाकले. आता आपण पलटी करून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता असा एकच जर पराठा तुम्ही खाल्ला तर तुमचं पोट अगदी भरणारच. असा हा पराठा मी आज बनवलेला आहे. इथे बघू शकता पराठा मस्त असा दोन्ही बाजूनी खुसखुशीत भाजून घ्यायचा आहे आपल्याला आता.
अगदी आपल्याला ह्या उलथण्याने असा दाबून दाबून जरा भाजायचा, म्हणजे चांगला छान असा आपला पराठा एकदम असा वरून कडक असा होतो आणि आतनं एकदम छान चीजी होणार आहे. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूने एकसारखा मस्त ह्याला आपण आलटून पलटून भाजून घेतोय. आता आपण ताटात काढून घेऊया. मस्त आपला पराठा भाजलेला आहे. आता दोन्ही साईडने छान भाजून घेतलेला आहे. ते इथं बघू शकता तुम्ही. ते इथं बघू शकता झटपट असा आपला हा पराठा सुंदर असा झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. याचे चार भाग आपण इथं करून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपलं चीज पण वितळले, सुंदर असं अगदी झटपट असा पोटभरीचा पराठा आपण आज इथं बनवलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.